नमस्कार सर्वांना. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रमावर आधारित पाठ्यपुस्तकातील माझी जोडी हा पाठ अभ्यासणार आहोत. पान नंबर 5. चित्रे बघ, ओळख व नावे सांग. पहिल्या चित्रामधले तो पक्षी ओळख बरं. काय असेल त्या पक्षाचं नाव?
कावळा.
बरोबर, कावळा. हे चित्र बघ आणि या चित्राचे नाव ओळख.
ससा.
बरोबर. आता पुढील चित्र बघ आणि याचे नाव सांग.
माठ.
बरोबर, माठ. हे पुढील चित्र बघ.
भेंडी.
बरोबर, ही भेंडी आहे. चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व चित्राखालील नावे पहा. आता तू माझ्या मागे म्हण. कावळा.
कावळा.
ससा.
ससा.
माठ.
माठ.
भेंडी.
भेंडी.
चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. आता इथे चित्र आणि त्यांच्या नावाची जोडी आपल्याला लावायची आहे. इथे एक जोडी लावून दिलेली आहे, भेंडी. तर पुढे आहे माठ.
माठ.
माठ आणि त्याचं नाव याची आपल्याला जोडी लावायची आहे. पुढे आहे कावळा.
कावळा.
कावळा आणि त्याच्या नावाची जोडी लाव. पुढे आहे ससा. ससा, चित्र आणि त्याच्या नावाची जोडी लावा. सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. माठ.
माठ.
ससा.
ससा.
कावळा.
कावळा.
भेंडी.
भेंडी.
या पद्धतीने माझी जोडी ओळखायची आणि ती लावायची आहे.